मी माझ्या राहत्या घरी गोरे वस्तीपासूनच्यानी एक 5-5:15च्या सुमारास हातपाय तोंड धुवूनच्यानी बुलेट गाडीवर कल्याण नगर परिसरात गेलो. तिथं गाडीवरून उतरताच एक क्विड गाडी आली MH 12 पांढऱ्या कलरची. त्याच्यानंतर मी काय दुर्लक्ष केलं. त्यानंतर परत 3 टू व्हीलर गाड्या आल्या. एका गाडीवर जवळपास 3 जण असे होते, असे 9 जण ते आले. आणि त्याच्या 1-2 सेकंदात लगेच एक बोलेरो मोठं पिकअप, ती मोठी बोलेरो गाडी असते, त्याच्यामध्ये एक 15 ते 16 जण इसम आले, अनोळखी होते. आणि त्याच्यातलं एकच जण फक्त मी ओळखत होतो आणि एक लेडीज ओळखत होतो. तर हे सर्वांनी आल्या आल्याच मी म्हणलं सोनू काय, तर त्यांनी मला डायरेक्ट मारायला सुरू केलं. डोक्यात रॉड टाकले, इटा टाकल्या, पूर्णपणे माझा असं रक्ताबंबून मी अवस्थेत असं पडलो. त्यानंतर सुद्धा मी माझा जीव वाचवण्यासाठी आरडाओरड केली, मी चिरकलो, मी त्यांच्या पाया पडलो, पण त्यांना कसली मायादया न येता त्यांनी मला मारून मारून त्यांनी मला एकदम धीम करून त्यांनी मला त्यांनी गाडीमध्ये घातलं बोलेरोमध्ये. आणि ह्याच्यातला मेन आरोपी म्हणजे सोनू काळे आणि त्याची बायको ज्योती काळे, हे मला वारंवार पैशाची मागणी करतात. मला हे गुंड प्रवृत्तीचे माणसं आहेत, हे सुपाऱ्या घेतात लोकांच्या, ह्यांचा गांजाचा व्यवसाय ह्यांचा मोठा, ह्या लोकांपासून माझ्या जीवाला धोका आहे. आणि ह्याच्या आधी मला त्यांनी काल उचललं तर परवा दिवशी सुद्धा मला रिलायन्स पंपाच्या पाठीमागं मला 2 अज्ञात इसमांनी मला फाशी देऊन मारण्याचा प्रयत्न केला, पण तिथं काही लोक दारू पिण्यासाठी तिथं गोळा झाले, त्यावेळेस लगेच ते तिथून पळून गेले. ह्याचा मी
नेमकं तुमची ओळख कशी आहे आणि ते लोक कुठले आहेत?
आमची ओळख आता मी 12 वर्षा पाठीमागं पारधी समाजातली लक्ष्मी पवार यांची मुलगी दीपाली पवार हे यांच्याबरोबर मी प्रेम केलं आणि ह्यांना घेऊन मी तिथून आलो. तर 12 वर्षामध्ये मी यांना कुठलाही त्रास न देता उलट मी यांना पैसे दिले, ह्यांचं मी सर्व मिटवून घेतलं. तरी सुद्धा यांना माझ्याकडून अजून अपेक्षा आहेच. यांनी मला 5 लाख रुपये मागितले होते स्टार्टला, मी यांना देण्यासाठी नकार दिला आणि यांनी डायरेक्ट मला उचललं, डायरेक्ट यांनी मला 20 लाखाची मागणी केली.
आता मारहाण करत असताना त्यांचं म्हणणं काय होतं आणि कुठे घेऊन गेले तुम्हाला?
मला मारहाण करण्याच्या ज्यावेळेस त्यांनी केला का त्यावेळेस मला त्यांनी गाडीत टाकलं, त्यावेळेस मला फक्त ऐकायला येत होतं ते जे लोक, ते जे सोनू ते असं बोलत होते की आमचे स्वर्गवासी संतोष देशमुख साहेब यांना ज्या पद्धतीने मारलं गेलं त्याच पद्धतीने ह्याला मौत द्यायची, ह्याच्या तोंडात लघवी करायची किंवा ह्याला भयंकर म्हणजे जे त्यांना मरण दिलं तेच मला माझ्यासोबत त्यांनी करणार होते. आणि त्यांनी त्याच्यातल्या काही गोष्टी भरपूर काही त्यांनी केलं. मला तुम्ही बघू शकताय बघा, माझं हातावर अंगावर पूर्ण वाहन वळ झालेले. तर
तुम्हाला पोलिसांनी कुठून सोडवलं, कसं सोडवलं आणि का मारहाण सुरूच होती का तुम्हाला ज्यावेळेला पोलिसांनी?
मला त्यांनी 5:15 ते 5:30 वाजता ज्यावेळेस त्यांनी